नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू, जय शिवराय. मित्रांनो, महाराष्ट्रातील राजकारणामधील सगळ्यात मोठी बातमी परत एकदा व्हायरल होताना दिसत आहे. ती बातमी अशी आहे की उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्यामध्ये काल परत एकदा ही भेट झाली आणि जवळपास दोन अडीच तीन तास ही चर्चा झाली. आता ही चर्चा कशाबद्दल झाली, महिन्यातही दुसऱ्यांदा भेट, ओव्हरऑल जर बघितलं एकोणीस वर्षामध्ये ही चौथ्यांदा त्यांची भेट झालेली आहे वेगळे झाल्यानंतर. आता या भेटीमागचं कारण काय, याने विरोधकांनी धसका घेतलाय का किंवा याच्यामध्ये काय वेगळं रहस्य आहे ते अगदी आपण थोडक्यात जाणार आहोत. तत्पूर्वी हे दोघं भाऊ जे आहेत ते एकत्र येत आहेत, काही ना काही कार्यक्रमानिमित्त काहीतरी गोष्टींसाठी गुपित चर्चा होत आहेत. हे महाराष्ट्रासाठी अगदी चांगलं आहे, कारण की येत्या भविष्याच्या काळामध्ये ज्या गोष्टी घडणार आहे त्या नक्कीच जे काही आपले शिवसैनिक आहेत मग ते मनसेमधील असतील किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील असतील, शिवसेना जी चोरून नेली आहे त्या गटातील नसतील. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण इथे बघणार आहोत की चर्चेच्या मागचं कारण काय. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही लाईक करत नाही, लाईक करायला पैसे थोडी लागतात, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब देखील करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी थोडक्यात आपण घेत असणार आहोत. बघा, कारण होतं, कारण बाहेर आलेलं नाहीये सगळ्यात महत्त्वाचं. पण ही चौथ्यांदा भेट झाली. आधी जे काही हिंदी भाषिक लोकांसाठी होतं, जे आंदोलन त्यांनी दोघं भावांनी छेडलं होतं की महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती करणार नाही, याच्यासाठी एक मेळावा झाला, म्हणजे आंदोलन होणार होतं, पण सरकारने तेव्हा शेपूट घातली आणि मग ते आंदोलन आंदोलन झालंच नाही, सरकारने आपला जी आर मागे घेतला. ओके, हे सरकार बरोबर घाबरून गेलं, कारण की ज्या पद्धतीने मराठासाठी जर मराठा फक्त एक मराठा समाज जर तिथं येत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी किती शिवसैनिक मुंबईमध्ये जमा झाले असते याचा अंदाजच नव्हता. आता त्याच्यानंतर राज ठाकरे यांच्या घरी गणपतीच्या दर्शनासाठी गणेश चतुर्थीच्या वेळेस परत आता ही चौथ्यांदा भेट झाली. आता या भेटीमागचं कारण असं आहे मित्रांनो की जी काही आता महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत त्याच्यामध्ये मनसे जो पक्ष आहे, आता काहींना असं वाटतंय की मनसे जो आहे तो संपूर्ण शिवसेनेमध्ये विलीन होणार आहे, पण तसं होणार नाही, कारण की राज ठाकरे जे आहेत ते राज ठाकरे देखील स्वतःचा एक अस्तित्व टिकवण्याच्या मागे आहेत, कारण की जर मर्ज केला तर मग राज ठाकरेंचं अस्तित्व राहणार नाही असं त्यांना नेहमीच वाटत असतं आणि स्वतःच्या अस्तित्वासाठीच त्यांनी शिवसेना हा पक्ष सोडला होता. पण परत एकदा आता मराठीच्या मुद्द्यासाठी आणि काहीतरी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांना एकत्र यावं लागतंय. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसेने महाविकास आघाडीमध्ये सामील व्हावं असं सगळ्यात महत्त्वाची बातमी बाहेर येत आहे. आता जे काही महानगरपालिकेच्या निवडणूक आहे त्याच्यामध्ये मनसेला देखील काहीतरी जागा देण्यात येतील. शिवसेना, मनसे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हे चार पक्ष मिळून जर निवडणुका लढतील तर नक्कीच इथे भाजपला धक्का बसणार आहे. कारण की भाजपची जी काही प्रतिमा आहे ती प्रतिमा आता हळूहळू खराब होताना दिसत आहे. मग आता काही लोक म्हणतील, जे काही अंधभक्त आहेत, बघा अंधभक्त आहेत असं म्हणतील, मग बेस्ट निवडणूकमध्ये बेस्ट जी जी काही महासंघाची निवडणूक झाली होती पतपेढीची, त्या पतपेढीमध्ये मग शिंदे गटाला किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला यश आलं नाही. तर सगळ्यात महत्वाचं कारण असतंय त्या पतपेढीमध्ये किती लोक असतात हो, मोजून काहीतरी बोटावर मोजण्या एवढेच लोक असतात. आता जर एवढा मोठा शिवसेना पक्ष फोडताना पन्नास पन्नास खोके दिले असतील तर पतपेढीवाले तर आरामात मॅनेज होता. हा सगळ्यात महत्वाचा विषय तिथे होता आणि यांनी मॅनेजच केलं नाही. यांनी जे होतं ते स्वतःच्या स्वबळावर आणि आपल्या इच्छाशक्तीवर, आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर हे लढले, म्हणून तिथं त्यांना झिरो जागा मिळाल्या. पण आता संपूर्ण महाराष्ट्रात जर विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रात ज्या निवडणुका होणार आहेत, आता विधानसभेच्या ज्या देखील निवडणुका होणार आहेत आणि आता महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होणार आहेत तिथे हा पैसा चालत नाही. आणि तिथे कितीही पैसा चालला तरी लोकांना लोकांना कळून चुकले भाजपा महाराष्ट्रातील जनतेला कशा पद्धतीने लुटते, भाजपा भारतातील जनतेला कशा पद्धतीने लुटते. जे तारा सितारा आहेत, बघा तारा सितारा समजून घ्या तुम्ही, तारा सिताराने संपूर्ण भारताची ज्या पद्धतीने वाट लावली आहे त्या पद्धतीने जर अजून एकदा यांना सत्ता दिली तर मग महाराष्ट्राचं काय होईल हे सगळं जनतेला कळून चुकलंय. पण आता शिवसैनिकांसाठी मनसेचे असतील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील असतील त्यांनाही आनंदाची बातमी, त्यांच्यासाठी ही गोड बातमी की दोनो दोघं भाऊ एकत्र परत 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 भेटत आहेत. आता दोघं पक्ष स्वबळावर आणि एकत्र लढणार आहे, त्यामुळे सगळ्या लोकांना ही आनंदाची बातमी. येणाऱ्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील दोघं जण लढतील आणि त्यांना घवघवीत यश मिळेल एवढीच आपण प्रार्थना करू. चॅनलला अजून तुम्ही लाईक केलं नसेल मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. दोघं भाऊ एकत्र येत आहेत, सबस्क्राईब करा. धन्यवाद.